वरोरा येथील देशपांडे लेआउट हे रेल्वे पटरी लगत असल्यानं या ठिकाणी रेल्वेचे वाढीव पटरीचं काम सुरू आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टदारानं अंडर बायपासमधून सांडपाण्याचा नाला बंद केल्यानं घाणेरडं सांडपाणी परिसरामध्ये थांबून राहिल्यामुळे परिसरातील नागरिकांना आरोग्यविषयक समस्या निर्माण होत आहे. नागरिकांनी अनेकदा नगर परिषद आणि पोलीस विभागाला तक्रारी केल्या असताना देखील मात्र या मुजोर कॉन्ट्रॅक्टदारावर कुठलीही कारवाई अथवा त्या पाण्याचं नियोजन अजूनही करण्यात आलं नसल्यानं नागरिक आता त्रस्त झालेले आहेत आणि अनेक आजारांना त्यांना पुढे जावं लागतंय. तात्काळ रेल्वे विभागाचे अधिकारी यावर कारवाई करणार का, हाच मोठा प्रश्न आता पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी. निलेश, काय सांगाल, काय परिस्थिती आहे तिकडची?
वर्धा नागपूर ते बल्लारशाह या रेल्वे मार्गाचे वाढीव काम सुरू आहे. मात्र या मार्गावर जे वरोरा आणि वरोरा बोर्डा चौक या परिसरात जे राहणारे नागरिक आहे, एक नवं लेआउट आहे, जुनं आहे आणि या परिसरात राहणारे नागरिक मात्र उच्चवर्गीय आहेत. या ठिकाणून जो जाणारा अंडर बायपास होता तो रेल्वेवाल्यांनी त्या ठिकाणचा एक सांडपाण्याचा नाला होता तो बंद केल्यामुळे मात्र मी दाखवू शकतो हा नाल्याचा जो परिसर आहे अत्यंत घाणेरडं पाणी या ठिकाणून साठवल्यामुळे परिसरातील नागरिकांना आरोग्याच्या विषयी अनेक समस्या उद्भवास लागल्या आहेत. ज्याप्रमाणे मलेरिया आहे, डेंग्यूची साथ देखील या परिसरात पसरली आहे. परंतु हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे, हा कॉन्ट्रॅक्टर यांनी कुठेही हा सांडपाण्याचा मार्ग काढलेला नाही. आपण परिसरातील नागरिकांकडून जाणून घेऊया नेमकं काय समस्या आहे तुम्हाला आणि काय तक्रारी केल्या
आम्ही तक्रारी खूपदा केल्या आहेत. मच्छरांचा आणि कीटकनाशकांचा खूप काही त्रास आहे. मुलांना खेळता पण येत नाही आणि किटाणू, साप, जंतू यांचा खूप त्रास आहे आणि पावसाळा लागता तर आणखी तर त्रास वाढणार आहे.
आहे. नक्कीच आता पावसाळा लागणार आहे आणि पुन्हा जे साथीचे रोग आहे हे देखील आणि इथं खूप घाणेरडं पाणी साचलेलं आहे. तुम्ही प्रशासनाला काय विनंती करणार आणि काय तुम्ही तक्रारी केल्या
त्यांना हीच विनंती आहे की ह्या सगळ्या सांडपाण्याचा काहीतरी निचरा करा, कारण आम्ही इथे राहणार आहे, त्यामुळे या पावसाळ्यात या पाण्याचा आम्हाला भरपूर त्रास होणार आहे, त्यामुळे रोगराई वाढणार आहे. तर लवकरात लवकर या पाण्याचा त्यांनी विल्हेवाट लावावी, कुठली तरी नाली काढून, पाईपलाईन काढून. आणि आम्हाला त्याचं
आणि पाऊस पडल्यामुळे तर फार पाणी साचते इथे.
आहे? नक्कीच आता
आणि हे सगळं घाण घाण पाणी आहे सगळं, त्याच्यात कागद हे ते वेगवेगळ्या प्रकारचे प्लास्टिक हे, त्यामुळे रोगराई पसरण्याची खूप भीती आहे.
येणाऱ्या बिलकुल काही दिवसात पाऊस येणार आहे. मात्र या ठिकाणी जे साथीचे रोग आहे हे देखील मोठ्या प्रमाणात उद्भवणार आहे आणि या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना अत्यंत त्रास होतो आहे. रेल्वे विभागाचे जे विभागीय अधिकारी आहे आणि तात्काळ यावर दखल घेऊन या कॉन्ट्रॅक्टरला हा जो नाला आहे सांडपाण्याचा हा व्यवस्थित बनवून देऊन या ठिकाणचं पाणी बाहेर काढण्याचा विनंती या परिसरातील नागरिक करत आहे. अन्यथा जर यांनी केलं नाही तर रेल्वे विभाग या सगळ्या आरोग्यविषयक समस्याला जबाबदार राहणार आहे. मात्र नगर परिषद देखील यावर कुठलीही कारवाई करताना दिसत नाही आहे. कदाचित या संबंधाने रेल्वेच्या कॉन्ट्रॅक्टर आणि या स्थानिक अधिकाऱ्यांचे आर्थिक साठेलोटे असल्याचाही संशय नागरिकांमध्ये घेतला जात आहे. स्टार महाराष्ट्र न्यूज विभागीय संपादक निलेश पिंजरकर, वरोरा.
आणि पाऊस पडला की हे एवढं
आम्हाला आमचाच तर सगळ्यात जास्त लॉस झाला.
धन्यवाद निलेश, दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. निलेश पिंजरकर, star Maharashtra news, Warora.